हेमंतचा फोन आला, चल कॉफी घ्यायला येतो का? म्हटलं थांब आलो तुम्ही. सुप्रभात, good morning. Prashant Aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. आंघोळ वगैरे झाली आहे. आज आपण गुरुवारी तर महाराजांची पूजा करून घेऊ. खालचा ड्रेस आहे, आता घेऊ महाराजांची पूजा करून आणि मग भेटूयात आपण थोड्या वेळाने परत. महाराजांची पूजा करून झालेली आहे. महाराज तुम्हाला दाखवतो किती छान दिसते आज. आज गुरुवार आहे, त्यामुळे आपण असे भगवे वस्त्र त्यांना परिधान केलेत, बघू शकता तुम्ही. आणि आता आईसाहेब दाखवतो तुम्हाला कशा दिसत आहेत आज. हे पहा, आपल्या आईसाहेब. आज पिवळा कलर आहे, तर पिवळी साडी नेसली आईने, दिसते आपली आई. तर चला नाश्ता वगैरे करून घेऊ आणि बघू आज काम करायचा मूड होतोय का नाही. तर एक दोन दिवस झालं मूड खराब आहे, पण ठीक आहे, बघूयात आज होतोय का मूड. नाश्त्याला तर काय असं विशेष काही नाही आज, आई पण नाही आहे कारण आईने भात बीत काय परतलं नाही. तर आपण मस्तपैकी चहा गरम करू आणि चहा चपाती खाऊया. चला तर मग चहा होतोय गरम, चहा चपाती घेतो आणि आपण खाऊ. तर पी सी चार पाच दिवस झालं खूपच त्रास देत होता, अजून तरी काय रिपेअर तर काय दिसेना त्याचं, बघू आता. मग आता आपण जेवून घेऊया जरा. तर मस्तपैकी आता जेवायला घेऊयात. मुगाची भाजी आहे आणि भजी आहे आणि चपाती. आणि आपलं दोन बसला इथं गेम खेळ. रुद्राच्या हड्डेपायी हट्टापायी आजीने त्याला भजी करून दिलेली आहे. असा आपला हा रुद्र. या घेऊ जेवून मग मस्तपैकी. घरातलं आवरलं, मग देवाबत्ती केली. हेमंतचा फोन आला, चल कॉफी घ्यायला येतो का? म्हटलं थांब आलो तुम्ही. मग निघालो आमचं नेहमीचं ठिकाण कलाकार कट्ट्याला बसतो आता आम्ही जाऊन. चला तर मग मग काय चालत चालत आलो इकडं जवळच घरापासून, म्हटलं चला. आणि मग असतो भेटेलच आता इथं. चल वडला घ्या मग कॉफी अहमद सर. हे आमचे जॉर्ज सर, जुने मित्र आमचे, बऱ्याच वर्षांनी भेटले आणि झाली आमची भेट. मग अहमद सरांमुळे आज भेट झाली आमच्या सरांची. नाव दिसतोय दिसतोय तो दिसतोय ब्लॉग मध्ये सगळ्या. आता मला जायचं होतं स्वारगेटला, मी बसने जाणार होतो. जॉर्ज सर म्हटले चला मी चाललोय स्वारगेटला, सोडतो तुम्हाला पण. निघालो आपलं थोडस रॉंग साईडनी, पर्याय नाही, नाही तर खूप फिरून यावं लागतं आम्हाला इथं. चला तर मित्रांनो, सिटीतून मी आलो, बराच वेळ लागला सिटीमधनं यायला. तर साधारणतः साडे दहा अकरा वाजले असतील घरी, साडे दहा वाजले असतील यायला, आले वाजले असतील. आता आलोय घरी. आता मस्तपैकी. अरे रुद्र काय डॉन काय करत होता बघा, हे पोरग नुसती मस्ती घालतोय मग आल्यापासून.
काय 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 तुम्हाला चिडवतोय, किती ॲक्टिंग करताय. हे आपलं असं डेकोरेशन आहे इथं राहुलने केलेलं. वनिता आली असेल घरी मगाशीच, पण मला खाली गेल्यामुळे खूपच उशीर झाला. तर चला आधी जेवून घेऊ आणि मग हसू नको रे. तर आता आपण अं, पापड भाजूयात मस्तपैकी जेवायला. आता पापड पापड पण घेऊ जेवणात. उपास तर मला नाहीच आहे, वनिताला पण नाही आहे उपास. आणि हे पोरगं बसा बघा कसं माझ्या पाटकुळीवर बसले, मस्ती घालायला लागलाय माझ्यासोबत हा. तर काय याला बोलायचं, हसतोय बघा कसा. पापड वाजता वाजता माझ्या पाठीवर बसलाय हा शहाणा. दोन पापड भाजणार आहे मी, मला आणि वनिताला एक. आता जेवण वगैरे झालेले आहे. आजच्या या व्लॉगला आपण इथे समाप्त करूयात. हा बघा किती मस्ती करतोय, ही मस्ती चालूच राहते. तर आजच्या या व्लॉगला आपण इथे समाप्त करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. गुड नाईट, शुभरात्री, धन्यवाद.